आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
नमस्कार, लोकसेवा टाइम्समध्ये मी चैतन्य नंदकुमार काशीद सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे गाव असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडी शहरामध्ये या ठिकाणी आपण चावडी चौक परिसरामध्ये असणाऱ्या श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या मंदिरामध्ये आहोत. श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आहोत. तर आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी, आज मंगळवार दिनांक 8 रोजी आता एक काही वेळापूर्वी इथं सुनेत्रा कुलकर्णी भंडारे यांचं सुश्राव्य असं गीत रामायणाचं कीर्तन झालं. तर आगामी येणाऱ्या गुरुवारी जो गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे तो या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या मंदिरामध्ये दहिवडीसह दहिवडी पंचक्रोशीतील तमाम श्री स्वामी समर्थ भक्त उपस्थित राहतात. तर यावर्षी या मंदिरानं काय या उत्सवासंदर्भात आयोजन केलंय, गुरुपौर्णिमा उत्सव कशा पद्धतीत साजरा करणार आहेत, याची आपण माहिती श्री स्वामी समर्थ सेवा परिवाराकडून घेऊया. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. सर्व पंचक्रोशीतील भाविकांना विनंती, गेली 40 वर्षांनी स्वामी समर्थ मंडळाच्या माध्यमातून जानुबाईच्या देवळाची सेवा सुरू आहे. त्या सेवे फलित पूर्ण झालेलं आहे. असंख्य लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून स्वामी सेवेत चांगला अनुभव घेतलेला आहे. गुरुसेवेत गुरुपौर्णिमा एक महत्त्वाचा सण आहे आणि तो महत्त्वाचा सण गुरुवारी दिनांक 10/7/2025 रोजी संपन्न होत आहे. आपण सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी जास्तीत जास्त लोकांनी यात उपस्थित राहून चालू असलेल्या सेवेचा लाभ घ्यावा. आत्ताच एक अर्ध्या तासापूर्वी हरिभक्त परायण सौ सुनेत्रा कुलकर्णी भंडारी यांचं सुश्राव्य असं कीर्तन खास महिला वर्गाने ठेवलेलं होतं, ते संपन्न झालेलं आहे. आता गुरुवारी सकाळी अभिषेक पूजा, नंतर सर्व भक्तांच्या अडीअडचणी दूर होण्यासाठी सामुदायिक नामस्मरण, होम हवन, त्यानंतर स्वामी गुरुशिष्य पोथीचं पारायण होणार आहे. त्यानंतर मग भजन, नामस्मरण असं भरगच्च कार्यक्रम आहे. आणि 1 ते 3 सर्वांसाठी खुला महाप्रसाद आहे. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून गुरुपौर्णिमेनिमित्त होणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरातील गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करीत आहे. श्री स्वामी समर्थ.
खुशखबर, खुशखबर! सिद्धिविनायक plaza, 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क: श्री गुरुलिंग स्वामी काका, 9421214497. श्री शेडे साहेब, 9423873717. प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर, 9423863920.
सालाबादप्रमाणे स्वामी समर्थ मंदिरामध्ये यावर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव अतिशय मोठ्या दिमाखात सुरू आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी सुनेत्रा कुलकर्णी भंडारे विटेकर यांचं एक सुंदर असं कीर्तन झालं. तत्पूर्वी दिनांक 4, शुक्रवार 4 ते 6 जुलै या ठिकाणी सामुदायिक गुरुचरित्र पारायण झालेलं आहे. आणि गुरुवार दिनांक, मुख्य दिवस गुरुवार दिनांक 10 जुलै हा गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा असं म्हटलं जातं. तर ह्या पौर्णिमेला स्वामी समर्थ भक्त किंबहुना सर्वच गुरुप्रेमी मंडळी यांचा हा फार मोठा उत्सव आहे आणि त्या उत्सवात सगळे स्वामी भक्त या ठिकाणी सहभागी होतात. या कार्यक्रमामध्ये सकाळपासूनच होम हवन, अभिषेक, गुरुशिष्य कथा, सारामृत भजन, आरती, महाप्रसाद आणि महिलांचं भजनी मंडळ, तर असे सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रम आहेत. अन्नदाते अंजली तानाजी डावकरे, राहणार चिमणगाव, यांचा अन्नदाता म्हणून काम, म्हणजे या ठिकाणी भरपूर असं लोकांची इच्छा असते की बाबा या ठिकाणी अन्नदान करावं आणि गुरुसेवा मिळावी. तर या ठिकाणी दर गुरुवारी या स्वामी समर्थ मंदिरामध्ये एक उपासना फार मोठ्या प्रमाणात होते आणि त्या उपासनेमध्ये सर्व मंडळी या ठिकाणी महिला मंडळांची संख्या जास्त असते आणि तो या ठिकाणी एक वर्षभरात हा जो उत्सव सुरू झालेला आहे त्या उत्सवाला सीमा नाही. अतिशय मोठा असा उत्सव सुरू आहे आणि त्याचं हे सर्व श्रेय स्वामी भक्तांना मिळतंय. आणि गुरुपौर्णिमा हा फार मोठा स्वामी भक्तांचा उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये सर्व लोकांनी सहभागी व्हावं आणि ह्या सेवेचा लाभ घ्यावा अशी स्वामी समर्थ मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो. आपण सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
माण तालुक्यात प्रथमच इयत्ता चौथी व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. Win point institute Dahiwadi, Sainik school Navodaya scholarship. खास पालकांच्या आग्रहास्तव इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सैनिक स्कूल नवोदय विद्यालय फाउंडेशन बॅच सुरू. प्रवेश परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी फक्त निवासी मार्गदर्शन क्लासेस. वैशिष्ट्ये: मर्यादित प्रवेश, प्रशस्त क्लासरूम, 100% यशाची हमी, अनुभवी शिक्षक वृंद, प्रत्येक आठवड्यात सराव पेपर, निवड चाचणीतूनच विद्यार्थ्यांची निवड, प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक मार्गदर्शन, निसर्गरम्य वातावरण व वातानुकूलित वर्ग, मराठी आणि इंग्रजी माध्यम. आपला मुलगा अधिकारी व्हावा असं वाटतं ना? तर मग त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: साधना करिअर अकॅडमी, दहिवडी, पिंगळी रोड, दहिवडी. संपर्क 9403262727, 7558541531.
श्री जानाई प्रसन्न आणि सोमेश्वर महाराज की जय. सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त होणाऱ्या दिनांक 10 तारखेच्या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून श्री सेवेचा तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी आपले जीवन उपभोग करून स्वामीचरणी सर्वांनी त्यांचे आशीर्वाद घ्यावे अशी सर्वांना नम्र विनंती.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ लोकसेवा टाइम्स या वाहिनीला आपला अमूल्य वेळ दिला, आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ, लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.